संपूर्ण कर्जमाफी व हेक्टरी 70,000 रुपये मदतीसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा भेंड्यात रास्तारोको. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी तसेच नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांना हेक्टरी 70,000 रुपयांची आर्थिक मदत द्यावी या मागणीसाठी नेवासा तालुका भारतीय कम्युनिस्ट पक्ष व भारतीय किसान सभेने नेवासा शेवगाव रस्त्यावर भेंडा बसस्थानक चौकात रास्ता रोको आंदोलन केले. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट बन्सी सातपुते, भारतीय किसान सभेचे जिल्हा सचिव आप्पासाहेब वाबळे व भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेवासा तालुका सचिव भारत आरगडे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक 10 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता करण्यात आलेल्या या रास्ता रोको आंदोलनात स्वप्नील गरड, अशोक साळवे, लक्ष्मणा आरगडे, भीमराज आगळे, रावण घाडगे, उत्तम थोरात, पांडुरंग शिरोळे, तुकाराम शिंदे, ऋषिकेश नजदन, विजू आढागळे, नितीन साळवे, रोहित गोंडे, रोहन साळवे, विकास सातपुते, विजय आढगळे सहभागी झाले होते. यावेळी बोलताना ॲडव्होकेट सातपुते म्हणाले की राज्यातील मराठवाडा, अहिल्यानगर व इतर जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेतकरी व इतर जनतेचे प्रचंड हाल व आर्थिक नुकसान झालेले आहे. सरकारने जाहीर केलेली मदत ही अगदी तुटपुंजी आहे. बागायती क्षेत्राला 350 रुपये गुंठा व हंगामी बागायत क्षेत्र व कोरडवाहू क्षेत्राला 170 रुपये प्रति गुंठा ही नुकसान भरपाई म्हणजे शेतकऱ्यांची व नुकसानग्रस्तांची चेष्टा आहे. शेतकरी व पूरग्रस्तांचे पशुधनाचे व घरादाराचे प्रचंड असे नुकसान झालेले आहे. त्यामुळे पूरग्रस्त व अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 70,000 रुपये नुकसान भरपाई त्वरित मिळावी तसेच शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी.
परंतु आपल्या शेतकऱ्यासाठी जे 38,000 पॅकेज जाहीर केलं त्याच्यामध्ये ते पॅकेज एकदम फसवं आहे. त्याच्यामध्ये जमिनीच्या नुकसान हे सुद्धा सामील आहे. जमीन खचून गेली त्याचं नुकसान आहे, विहिरी गेल्या त्याचं नुकसान आहे, माणसं गेले त्याचं नुकसान आहे, त्याची नुकसान भरपाई आहे. आणि शेतकऱ्याला फक्त एकरी 7,500 रुपये इतके नुकसान भरपाई, म्हणजे ते बी आणि त्याचा जो नांगरटीचा खर्च आहे तो सुद्धा निघून नाही राहिला. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी माफ झाली पाहिजे आणि शेतकऱ्याला हेक्टरी 70,000 रुपये नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांच्या पोरांचे शाळेची फी माफ झाली पाहिजे आणि त्यांना संपूर्णपणे मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. याच्यासाठी आपलं हे आंदोलन आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस नावाचा जो इसम सत्तेत बसलेला आहे तो शेतकऱ्याची चेष्टा करत आहे. तर या पद्धतीने शेतकऱ्याची चेष्टा सहन करून घेतली जाणार नाही आणि सगळ्या शेतकऱ्यांनी एकजुटीने या शासनाच्या विरुद्ध लढा दिला पाहिजे अशी आमची विनंती आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.